राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ग्रुप डान्स डॉल्बीचा वापर न करता समाज प्रबोधन उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं गणेशोत्सवासंदर्भात सार्वजनिक मंडळाच्या बैठकीत ते मार्गदर्शन करताना बोलत होते. अध्यक्षस्थानी उपसरपंच अजिंक्य गुणुगडे होते.
राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ग्रुप डान्स डॉल्बीचा वापर न करता समाज प्रबोधन उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं गणेश उत्सवाच्या संदर्भात सार्वजनिक मंडळाच्या बैठकीत ते मार्गदर्शन करताना बोलत होते. अध्यक्षस्थानी उपसरपंच अजिंक्य गोनुगडे होते. राशिवडे हे राधानगरी तालुक्यातील सर्वात मोठं गाव असून पंचवीसहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं आहेत. पोलीस निरीक्षक गोरे म्हणाले, गणेश उत्सवात डॉल्बी डान्स ग्रुपला बंदी आहे, त्यामुळं पारंपरिक वाद्यांच्या साहाय्यानं समाज प्रबोधन उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सवाच्या काळात वादविवाद, गैरप्रकार करून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी अशोक पाटील, ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, आनंदराव चौगले, गणपती चौगले, जयसिंग पाटील, धैर्यशील पाटील, प्रकाश पवार, तंटामुक्ती उपाध्यक्ष संजय पवार, पोलीस पाटील उत्तम पाटील यांच्यासह राशिवडेतील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.